भरपूर पाऊस होणार आहे पुढे.
पुढे का?
हो.
असं आहे का? आणि पूर्व
आणि नेमकी पिकं काढण्याच्या वेळेस पाऊस येणार.
हा, सोयाबीन वगैरे काढण्याच्या वेळेस.
हा, कारण त्याला ते जमतच नाही चांगलं पीक आलेलं.
हो हो हो. परत
कारण जेव्हा आता आता सुंदर पीक आहेत बघा सगळे.
हो हो सगळ्या.
हा, पण मग ते त्याच्यावर ते संकट असतं.
हा हा.
शेतकऱ्याला फास्ट नियोजन करावं लागतं तेव्हा.
हा हा दादा शेतकऱ्यासाठी.
आम्ही जेव्हा सांगू तेव्हा तुम्ही पटापट ते निर्णय घ्यायचा.
हा हा. हा हा.
हा, आता इथून पुढचे निर्णय तुम्हाला खूप फास्ट घ्यावे लागतील.
मग हा हा बरं, शेतकऱ्यासाठी काही संदेश ते- त्याबद्दल?
संदेश असाच आहे की आता सध्या दोन तीन दिवस अजून मराठवाडा विदर्भात पाऊस आहे, कोकणात पाऊस आहे.
हा हा. हा हा.
पर्जन्य याच्या प्रदेशात आता ऑलरेडी पाऊस कमी झालाय.
हा हा.
पण आता भविष्यामध्ये म्हणजे अजून चार पाच दिवस मराठवाडा विदर्भात पावसाचा जोर राहील आणि मग नंतर अकरा तारखेपासून अठरा तारखेपासून पर्यंत तो जोर कमी होईल आणि नंतर मग पुन्हा एकदा नवीन कमी दाब तयार होणार आहेत आणि त्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर पडायला सुरुवात होईल.
हं, हा. हा हा. हा असं आहे का? हा हा. परतीचा पाऊस कधी सुरू होईल असा अंदाज?
परतीच पावसाला वेळ आहे अजून.
वेळ आहे का?
तो अगदी सप्टेंबरच्या शेवटी सुरू होणार आहे
असं आहे. ठीक आहे.
आणि तो दोन आठवडे ऑक्टोबर पर्यंत राहील.
ठीक आहे, धन्यवाद सर तुमच्या कॉल केल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो.